खासदार भास्कर भगरे व माजी आमदार जे पी गावित यांचा कळवण तालुक्यात झंझावती दौरा. नागरिकांनी वाचला तालुक्यातील समस्यांचा पाढा. आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी माजी आमदार जे पी गावित साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खर्डे दिगर गटात व ग्रामपंचायत पुणद नगरमधील जांभाळ, उमरेमाळ, हनुमंतमाळी या गावांमध्ये नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे यांचा आभार दौरा जंगी स्वागताने पार पडला. यावेळी माजी आमदार जे पी गावित, माजी जिल्हा परिषद सभापती शैलेशदादा पवार, शिवसेना शिंदे गटाचे नेते जितेंद्र पगार, संदीप वाघ, सुमित्रा बहिरम, शीतल महाजन, जितेंद्र वाघ आदी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी नागरिकांना भेट दिली. खासदार भास्कर भगरे यांचा प्रत्यक्ष आभार दौरा असल्याने या दौऱ्यामध्ये ठिकठिकाणी मान्यवरांचे जोरदार स्वागत केले. महिलांनी गोरगरीब सर्वसामान्य जनतेचे नेते गावी आल्याने नेत्यांचे औक्षण करून स्वागत केले. या प्रसंगी महिला तसेच उपस्थित नागरिकांनी खासदार भगरेंना आणि माजी आमदार गावित यांना सांगितले की आमच्या कळवण तालुक्यातील जनतेला अंधारात ठेवून मतदारांना गृहीत धरून सत्तेसाठी राजकारण केले गेले. त्यामुळे नागरिकांना येथे हजारो समस्यांना आम्हाला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे आमच्या परिसरातील जनता त्रस्त झाली आहे. आमच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही तरी प्रयत्न करा अशी अपेक्षा व्यक्त केली. खासदार भगरे व जे पी गावित यांनी जनतेच्या विविध समस्या व अडचणी समजून घेतल्या. तसेच उपस्थित नागरिकांना आश्वासन देत येणाऱ्या काळात तुमच्या सर्व समस्यांवर व प्रश्नांवर नक्कीच मार्ग काढू असा शब्द दिला. यावेळी पुणद नगर ग्रामपंचायतचे सरपंच सुनील पवार, ग्रामपंचायत सदस्य शांताराम जाधव, रामदास पवार, रामू गावित, मनसाराम पवार, पंडित आहेर, रमेश बर्डे, किसन जाधव, हरिराम जाधव, विजय चव्हाण, यमुनाबाई जाधव आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Marathi Kesari News network.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.